स्वतः काँग्रेसच्या फडावर तुंटतुण घेऊन मरकट नृत्य करणारे तुम्ही संजय राऊत नमस्कार कर, पण तुम्ही जसे काँग्रेसच्या संगतीमध्ये जाऊन हिंदुत्व द्वेषी झालात हिंदुत्व द्रोही झालात तसेच नवनीत राणासारख्या महाराष्ट्रातल्या एका स्त्रीचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात याचा पुरावा तुम्ही आज दिलाय त्यांना नाची म्हणून तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी स्त्रीचा अपमान केलाय सर्वज्ञांनी स्वतः काँग्रेसच्या फडावर तुंटुण घेऊन मरकट नृत्य करणारे तुम्ही संजय राऊत तुमच्या डोक्यामध्ये अशी विकृत भाषा येणारच कारण तुमचा मेंदू आहे ना सडलेला आहे स्वर्गीय बाळासाहेब राजकारणामधल्या किंवा देशातल्या राज्यातल्या महिलांचा सन्मान करायचे आणि तुम्ही तुम्ही बाईच्या पदरावर राजकारण करणारे सडक्या मेंदूचे सर्वज्ञानी आहात तुमच्या आज ताळतंत्र सोडलेल्या भाषणाचा मनमुराद आनंद काँग्रेसच्या आमच्या भगिनी ज्या नेहमी ज्ञान देत असतात अशा यशोमती ताईंनी सुद्धा लुटला आणि त्यावरून महिलांबद्दल असलेली काय मानसिकता आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने सभ्यतेचे सगळे संकेत पायदळी तुडवत सर्वज्ञानी महिलांचा अपमान तुमच्यासारख्या शब्द पिसाटांनी केलाय तुम्हाला महाराष्ट्राची जनता नाचवल्याशिवाय राहणार नाही आणि कोण तु तुम्ही सर्वज्ञानी तुम्ही ते सर्व ज्ञानी संजय राऊतात ज्यांनी मुंबई मध्ये आर्थिक घोटाळा म्हणजेच लोकांना पैशामध्ये फसवलेले आरोपी आहात जे जामिनावरती बाहेर आहात ही तुमची ओळख आहे तुम्हाला विश्वासाने मी सांगते येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या सारख्या शब्द पिसाटाला या देशाची मातृशुक्ती खोबाळात दिल्याशिवाय राहणार नाही हे लिहून घ्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र